नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजच्या पॉडकास्टमध्ये बारा ज्योतिर्लिंगांविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण ज्योतिर्लिंग म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. ज्योतिर्लिंग किंवा ज्योतिर्लिंगम हे हिंदू देवता शिवाचे भक्तिमय प्रतीक आहे. ज्योतिर्लिंग हा शब्द संस्कृतमधील ज्योती म्हणजे प्रकाश आणि लिंग म्हणजे चिन्ह या शब्दांचा संयोग आहे. शिव महापुराणात भारतातील मूळ चौसष्ट ज्योतिर्लिंगांचा उल्लेख केला आहे. देवता आणि विष्णू यांच्यात त्यांच्या सर्वोच्चत्वाबद्दल वाद झाला. हा वाद सोडवण्यासाठी भगवान शिव तीनही लोकांमध्ये प्रवेश करून एक प्रचंड अनंत प्रकाशस्तंभ ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. ब्रह्मा आणि विष्णू यांनी त्या प्रकाशस्तंभाचा शेवटाचा शोध घेण्यासाठी अनुक्रमे वर आणि खाली जाण्याचा निर्णय घेतला. काही आवृत्तींनुसार विष्णूने हे कार्य पूर्ण करण्यासाठी आपल्या वराह अवताराचे रूप घेतले, तर ब्रह्मा हंसावर आरूढ झाले. ब्रह्माने खोटे बोलून सांगितले की त्याला प्रकाशाचा शेवट सापडला आणि पुरावा म्हणून केतकीचे फूल सादर केले, तर विष्णूने प्रामाणिकपणे कबूल केले की त्याला प्रकाशाचा शेवट सापडला नाही. ब्रह्माच्या असत्याने शिव रागवले आणि त्यांनी ब्रह्माला शाप दिला की त्याची पूजा कधीही होणार नाही, तसेच विष्णूच्या प्रामाणिकपणासाठी त्याची सदैव पूजा होईल असे घोषित केले. ज्योतिर्लिंग मंदिरे ती ठिकाणे मानली जातात जिथे शिव प्रज्वलित प्रकाशस्तंभाच्या रूपात प्रकट झाले होते. मूळतः चौसष्ट ज्योतिर्लिंगे असल्याचे मानले जात होते. त्यापैकी बारा अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जातात. या बारा ज्योतिर्लिंगांच्या स्थळांना त्यांच्या संबंधित अधिष्ठान दैवतांची नावे दिली गेली आहेत आणि प्रत्येकाला शिवाच्या वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रतीक मानले जाते. या सर्व ठिकाणी मुख्य प्रतिमा लिंगाच्या रूपात असते, जी आदी आणि अंतरहित स्तंभाचे प्रतिनिधित्व करते, ज्यामुळे शिवाच्या अनंत स्वरूपाचे प्रतीक व्यक्त होते. भारतात एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत, ज्यांची सुरुवात गुजरात येथील सोमनाथ मंदिरापासून होते. त्यानंतर श्री सैलमचा मल्लिकार्जुन, उज्जैनचा महाकालेश्वर, खांडवाचा ओंकारेश्वर, देवघरचा वैद्यनाथ, पुण्याचा भीमाशंकर, रामेश्वरचा रामेश्वरम, द्वारकेचा नागेश्वर, वाराणसीचा विश्वनाथ, नाशिकचा त्र्यंबकेश्वर, केदारचा केदारनाथ आणि छत्रपती संभाजीनगरचा ग्रीष्णेश्वर अशा प्रकारे ते पूजले जातात.
ज्योतिर्लिंगांची यात्रा केवळ धार्मिक नसून आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. प्रत्येक ज्योतिर्लिंग एक विशिष्ट शक्ती आणि कथा घेऊन येते. भक्तांना येथे मानसिक शांती, शारीरिक आरोग्य आणि आत्मिक समाधान प्राप्त होते. ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाने पापक्षालन, पितृदोष निवारण आणि मोक्षप्राप्ती होते असा विश्वास आहे. थोडक्यात, ज्योतिर्लिंगे केवळ धार्मिक स्थळे नसून भारतीय संस्कृतीतील श्रद्धा, भक्ती आणि आस्था यांचे प्रतीक आहेत. या तीर्थक्षेत्रांना भेट देणे म्हणजे केवळ धार्मिक विधी नव्हे, तर आत्मिक जागृती आणि आध्यात्मिक उन्नतीची प्रक्रिया आहे. प्रत्येक ज्योतिर्लिंग भक्ताच्या जीवनात प्रकाश आणि सकारात्मकता आणते. या पवित्र स्थळांचे दर्शन घेऊन आपले मनोबल आणि आत्मविश्वास वाढतो, जे जीवनातील संघर्षांवर मात करायला मदत करते. ज्योतिर्लिंगांची यात्रा हे आत्मसाक्षात्काराचे साधन आहे, जे भक्ताला ईश्वराशी जोडते आणि त्याच्या जीवनाला आध्यात्मिक दिशा देते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण भारतातील बारा ज्योतिर्लिंगांमधले पहिले देवस्थान म्हणजे गुजरातच्या सोमनाथ विषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. हर हर महादेव.